आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री कुलदैवत खंडोबा चरणी नतमस्तक. पुरंदरला विमानतळाची आवश्यकता आहे, भूमिपुत्रांवर अन्याय होऊ देणार नाही, मुरलीधर मोहोळ. केंद्रीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी महाराष्ट्र कुलदैवत जेजुरी खंडोबाच्या चरणी नतमस्तक होत पूजा अभिषेक तळी भंडारा केला आणि भंडाराही उधळला तर खंडोबा देवाची बेचाळीस किलो वजनाची तलवार हातात घेत येळकोट गर्जना केली. पुरंदरच्या भूमिपुत्रांना वाऱ्यावर सोडले जाणार नाही. पुरंदरला तशी विमानतळाची आवश्यकता असून भूमी संपादन कार्य चालू आहे. शेतकऱ्यांशी संपर्क साधण्याकरिता पुरंदरचे आमदार प्रयत्नशील आहेत. खंडोबा माझे कुलदैवत असून नेहमी दर्शनाला येत असतो. कुणावरही सरकार अन्याय होऊ देणार नाही याची मला खात्री आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून थेट शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये जमा होणार आहेत, असे मुरलीधर मोहोळ यांनी मीडियाशी बोलताना सांगितले. तर सध्या अनेक तीर्थक्षेत्र ठिकाणी कॉरिडॉर केले जातात. जेजुरीबाबत काय भूमिका घेणार या पत्रकारांच्या प्रश्नाला मात्र बगल दिली. या प्रसंगी पुरंदरचे दोन्ही माजी आमदार अशोक टेकवडे, संजय जगताप, जेजुरी मंडळ अध्यक्ष सचिन पेशवे, पुणे जिल्हा महिला अध्यक्ष स्नेहलताई दगडे, रुपाली बोरसे, जालिंदर भाऊ कामथे, भाजपा जिल्हा अध्यक्ष शेखर वडणे, रंजन तावरे, गिरीश जगताप, भाजपाच्या मंगल पवार, अलका शिंदे, जेजुरी आध्यात्मिक आघाडी अध्यक्ष सदानंद बारभाई, भाजपा शहर सरचिटणीस रवींद्र कोशे, बजरंग दल सदस्य राजू चौधरी उपस्थित होते. जेजुरी गडावर श्री मार्तंड देवसंस्थान कमिटीच्या वतीने मुरलीधर मोहोळ यांचे खंडोबा प्रतिमा देऊन देवसंस्थान अध्यक्ष मंगेश कोणे, विश्वस्त डॉक्टर राजेंद्र खेडेकर, ॲडव्होकेट पांडुरंग थोरवे, विश्वास पानसे यांनी सन्मान केला.
वेगळा कार्यक्रम होता. केंद्र सरकारच्या माध्यमातून किसान समृद्धी योजनेचा जो काही किसान सन्मान निधी योजना जी आहे की दर वर्षाला केंद्र सरकारच्या माध्यमातून, मोदी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये थेट सहा हजार रुपये जे जमा होतात, त्याचा आज बारामतीतल्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये तो कार्यक्रम होता. देशात जवळजवळ नऊशे ठिकाणी तो कार्यक्रम होता. त्या ठिकाणी या त्याचा भाग म्हणून मी आज बारामतीतल्या कार्यक्रमाला आलो. जाताना आज खरं तर आमच्या सगळ्या महाराष्ट्राचं आमचं कुलदैवत आहे खंडोबाच्या चरणी नतमस्तक व्हायला आलो. त्यामुळे मार्तंड देवस्थान जेजुरीचा आज या ठिकाणी दर्शनाच्या निमित्ताने मी सगळे आमचे मंडळी भेटलेत, तर तो योग आहे. मी नेहमी इथं येतो. खरं तर आपल्या महाराष्ट्रातील तमाम जनतेचं हे एक श्रद्धास्थान आहे, जिथे आपल्याला कधी यायला मनापासून आनंद वाटतो, समाधान वाटतं. तेच माझं आजची भावना आहे की खूप दिवसांनी मी आलोय, त्यामुळे आज दर्शन घेतलं आणि देवाला आज खरं तर अभिषेक होता, सगळं पूजा होती, ती विधिवत पूजा केली.
पुरंदर विमानतळ संदर्भात.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.